नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, अपूर्णांक या घटकावरती 2013 ते 2024 पर्यंतच्या ज्या काही टीईटी परीक्षा झालेल्या आहेत या परीक्षेसाठी कशा प्रकारची उदाहरणं आलेली आहेत त्याचं स्पष्टीकरण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अशाच प्रकारची उदाहरणं हे आपल्याला या पुढील परीक्षेसाठी सुद्धा येतील, त्यासाठी सुद्धा याचा आपल्याला बराचसा फायदा होणार आहे. तर बघा, 2021 सालचा हा जो प्रश्न आहे तो काय आहे, विशिष्ट रकमेच्या 7/18 पट रक्कम वेदला किंवा 2/5 पट रक्कम आलोकला किंवा 3/8 पट रक्कम सानियाला किंवा 6/11 पट रक्कम वीणाला दिली असेल तर सर्वात कमी रक्कम कोणाला मिळाली असेल. बघा मित्रांनो, अगदी काही सेकंदामध्ये हे उदाहरण सोडवता येतं. काय करायचं तर बघा, आपल्याला या ठिकाणी वेदला रक्कम किती दिलेली आहे रे, तर वेदला या ठिकाणी 7/18 रक्कम दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आलोकला जी रक्कम दिलेली आहे ती किती आहे, तर आलोकला जी रक्कम दिलेली आहे ती आहे 2/5. त्यानंतर सानियाला 3/8, बघा सानिया हिला 3/8 रक्कम दिलेली आहे. आणि वीणा हिला किती रक्कम दिलेली आहे मित्रांनो, ती दिलेली आहे 6/11 पट रक्कम दिलेली आहे. आता काय करायचं बघा, अगदी सोपं आहे मित्रांनो. काय करायचं, हे जे 7 आहे, वरचं जे 7 आहे किंवा दिलेल्या अपूर्णांकामध्ये वरचा जो अंश आहे या सर्व अंशाला काय करून घेऊयात आपण, 0 देऊन घेऊयात. ठीक आहे, हे 0 दिलं आणि आता या छेदानं काय करायचं आहे, त्याला भागायचं आहे. बघा बघा मग 18 1 18, 18 2 36, 18 त्रिक 54, 18 त्रिक 54. आता 70 मधून 54 गेले, किती उरले मित्रांनो, बघा 6 आणि 16 उरले. मग 16ला भाग जातो का, भाग जात नाही, म्हणून 0 दशांश दिलं आणि या ठिकाणी 1 0 दिलं, 160 झाले. मग 8 1 18, 18 36, 18 3 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 6 अष्टदर्शन, 18 सत्त सव्वीसाचे, 18 18 44, म्हणजे या ठिकाणी परत 18चा भाग बसतो आणि या 160 मधून 44 गेले. आता काय करूयात आपण, एक दशांशापर्यंत भाग देऊन पाहूयात. ठीक आहे, म्हणजे वेदला 3.8 पट रक्कम वेदला मिळालेली आहे. आता आलोकला पाहूयात. बघा 5 1 5, 5 चौक 20, म्हणजे आलोकला 4.0 रक्कम मिळालेली आहे. त्यानंतर 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 8 त्रिक 24, उरले किती मित्रांनो, 6 उरलेले आहेत, 60 झाले तर ते 56, म्हणजे 3.7 भाग हा सानियाला भेटलेला आहे. आता या ठिकाणी बघा, 11 1 11, 11 5 55, खाली उरलेले आहेत 5, या ठिकाणी दशांश चिन्ह दिलं. त्यानंतर 5ला भाग जात नाही म्हणून 5च्या पुढे 0 देऊयात.
किती झाले? 50 झाले. मग 11 चौक 44. आता बघा या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाचा भाग जो आहे तो मिळालेला आहे, तो किती आहे रे? तर बघा आता या ठिकाणी वेदचा जो भाग आहे हा किती आहे? 3.8 आहे. त्याच्यानंतर आलोक 4 आहे, सानियाला 3.7 आहे आणि वीणाला 5.4 आहे. मग या ठिकाणी जर पाहिलं तर सर्वात कमी काय म्हणतं तर सर्वात कमी रक्कम कोणाला मिळाली? तर या ठिकाणी बघा मित्रांनो 3.7 ही रक्कम सर्वात कमी आहे आणि ती कोणाला भेटलेली आहे? ती सानियाला भेटली. म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक 3 सानिया हे असणार आहे. आता याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते पाहूयात. खालीलपैकी योग्य रूपांतर असणाऱ्या जोड्या कोणत्या? अ आहे 0.75 छेद 4, बघा 75 छेद 4, 8.75 किंवा 19, ठीक आहे, 8.75. दुसरी जी जोडी आहे ती काय आहे? 25.5 आहे. बघा किती आहे? 25.5. आणि 25.5 ला काय दिलेलं आहे? 25,550 भागिले किंवा छेद 100. बघा काय दिलेलं आहे? 25,550 छेद 100 दिलेला आहे. ही दुसरी जोडी आहे. तिसरी जोडी काय आहे? तिसरी जोडी आहे 12.25, म्हणजे 12.250. आणि चौथी जोडी आहे 10.3 अंश छेद 10 बरोबर 103 छेद 10. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण पाहूया. ठीक आहे, बघा या ठिकाणी आता शेवटचं आपण पाहूयात 10.3 छेद 10. मग या ठिकाणी काय असतो? 10 10चा गुणाकार केला तो झाला 100, 100 अधिक 3 103 छेद 10, म्हणजे हे बरोबर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी काय केलेलं आहे? 12.25 दिलेला आहे, 12.25. मग हा 12 हा पूर्ण भाग झाला, हा पाव भाग झाला, म्हणजे 12.25 हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा 25,550. आता ज्या वेळेला छेदस्थानी अशा प्रकारे 10, 100, 1000 अशा प्रकारे संख्या दिलेली असतील त्यावेळेला काय करायचं मित्रांनो, तर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. ठीक आहे, किंवा भाग घालायचा. भाग घालण्याची सोपी पद्धत काय? आता या ठिकाणी किती शून्य आहेत? एकच्या पुढे 2 शून्य आहेत. मग वरच्या अंशामध्ये जी संख्या आहे ही संख्या काय करायची? लिहून घ्यायची आणि 2 शून्य आहेत म्हणून 2 अंक सोडून डावीकडे काय करायचा? दशांश चिन्ह द्यायचा. म्हणजेच या ठिकाणी काय होणार आहे? 225.50 हे होणार, हे याचं रूपांतर होणार आहे. मग तिसरं काय म्हणतं? तिसरं म्हणजेच क दुसरं काय म्हणतं 25.5, मग या ठिकाणी बघा 225.25 आहे, मग हे 25.5 होतं का? होत नाही. म्हणजेच या ठिकाणी हा पर्याय कसा आहे रे, हा चुकीचा पर्याय आहे बघा मित्रांनो. मग आता या ठिकाणी 75/4 बघूया, याचं 8.75 होतं का? तर बघा 4 1 4, 4 1 4, किती उरले? 3 उरलेले आहेत. 4 8 32 झाले मित्रांनो. 32 झाल्यानंतर किती उरलेले आहेत? 3 उरलेले आहेत. मग आता 3ला 4 न भाग जात नाही, म्हणजे भाग कितीचा बसला रे? भाग 18चा बसलेला आहे. मग 18चा पूर्ण भाग बसलेला आहे, पुन्हा 3 बाकी उरलेले आहेत आणि खालचा 4, म्हणजे हे सुद्धा 8.75 झालेला आहे. मग आता हे बरोबर आहे. मग अ, क आणि ड हा पर्याय कुठं आहे? तर बघा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे, तर या ठिकाणी अ, क, ड हा पर्याय बरोबर आहे. 2/7 आणि 3/5 या दोन संख्याच्या दरम्यानची लहान संख्या खालील पर्यायापैकी कोणती आहे? आता काय करायचं मित्रांनो बघा, 2/7, 2/7 आणि 3/5 याच्या मधली संख्या विचारलेली आहे. ठीक आहे, मग काय करायचं तर बघा या ठिकाणी अंशांशाची बेरीज करून घ्यायची आणि छेदाछेदाची बेरीज करून घ्यायची. मग या ठिकाणी अंशांशाची आणि छेदाछेदाची बेरीज करून घेऊयात. मग या ठिकाणी बेरीज, या ठिकाणी बेरीज किती झाली? 5 अंश छेद 12 झालेला आहे. ठीक आहे, 5 अंश छेद 12 झालेला आहे. मग 5 अंश छेद 12 याच्या जवळचा अपूर्णांक जर बघितला तर तो कोणता आहे? तो 4 अंश छेद 11 आणि 5 अंश छेद 11. ठीक आहे, 4 अंश छेद 11 आणि 5 अंश छेद 11. आता आपल्याला काय विचारलेलं आहे तर याच्यातील लहान संख्या कोणती, लहान संख्या कोणती आहे हे विचारलेलं. मग आता याच्यातील लहान संख्या ठरवत असताना काय करायचं बघा, हा छेद कसा आहे, छेद सारखा आहे, म्हणजे ज्याचा अंश लहान आहे ती संख्या कशी असणार आहे, लहान असणार आहे. म्हणजे 4/11 हे कसं असणार आहे, हे लहान असणार आहे 5/11 पेक्षा. आणि 4/11 हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक 2 आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक 2 राहील मित्रांनो. विशिष्ट रकमेच्या 7/18 पट रक्कम वेदला किंवा 2/5 पट रक्कम विजयाला किंवा 3/8 पट रक्कम सानियाला किंवा 6/11 पट रक्कम वीणाला दिली असेल तर सर्वाधिक रक्कम कोणाला दिलेली असेल? आता या ठिकाणी काय विचारलं आहे मित्रांनो, सर्वाधिक रक्कम कोणाला दिलेली असेल. जसं आपण पहिलं गणित सोडवलं त्याचप्रमाणे सोडवायचं. आता दोन प्रकारे सोडवता येतं. ठीक आहे, एखादी रक्कम समजा म्हणून सुद्धा आपण ती रक्कम घेऊन सोडू शकतो. जसं की समजा या ठिकाणी आपण समजा ती रक्कम 100 आहे असं म्हणून सुद्धा ती रक्कम आपल्याला सोडवता येते. परंतु आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी शॉर्ट पद्धतीचा अवलंब करावा लागेल, जेणेकरून आपला वेळ हा जास्तीत जास्त काय होणार आहे, वाचणार आहे. मग काय करायचं, विशिष्ट रक्कम आहे, रक्कम दिलेली का दिलेली नाहीत, मग काय करायचं, डायरेक्ट अपूर्णांक जो आहे तो लिहून घ्यायचा मित्रांनो. आता या ठिकाणी वेद आहे, वेदचा जो अपूर्णांक आहे तो कोणता आहे, 7 अंश छेद 18 आहे. त्यानंतर विजय आहे, बघा विजय आहे, विजयला किती रक्कम भेटलेली आहे, विजयला 2/5 रक्कम भेटलेली आहे. नंतर सानिया आहे, सानियाला जी रक्कम भेटलेली आहे ती आहे 3 अंश छेद 8 आणि वीणा हिला जी रक्कम भेटलेली आहे ती किती आहे, 6/11 आहे. ठीक आहे. मग आता काय करायचं मित्रांनो, आपण सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक अंशाला एक शून्य ठेवून देऊयात. मग इथं 70 झालं, इथं 20 झालं, इथं झालं 30 आणि इथं झालं 60. ठीक आहे. आता इथं 18 1 18, 18 2 36, 18 त्रिक 54 झालं मित्रांनो, 18 त्रिक 54 झालं. त्यानंतर राहिले किती, 16 राहिले. 16ला 18ने भाग जातो का, जात नाही, म्हणून 16च्या पुढे एक शून्य दिलं आणि याला भाग घालायचा आहे. मग 18 8 एक दशांशापर्यंत आपण भाग घालूयात. जर आपल्याला दुसऱ्या कोणालाही 3.8 एवढी रक्कम आलेली असेल तर मग याला पुढच्या अंकासाठी आपल्याला भागावं लागेल. ठीक आहे. पण आता आपल्याला सध्या एवढी रक्कम बस झाली. आता खालचा अपूर्णांक बघूयात. 5 1 5, 5 चौक 20 म्हणजे 4 भाग भेटलेले किंवा 4 रक्कम भेटलेली आहे. आता सानियाला बघा, 8 1 8, 8 त्रिक 24 झाले मित्रांनो. खाली किती उरलेले आहेत, खाली उरलेले आहे 6. आता या ठिकाणी 6ला भाग जात नाही म्हणून या ठिकाणी दशांश चिन्ह घेतलं, 6च्या पुढे एक शून्य घेतलं. ठीक आहे. आणि 8 7 56, 8 7 56 म्हणजे 3.7 ही रक्कम सानियाला आलेली आहे. त्यानंतर वीणाचं बघा 11 1 11, 11 5 55 आणि 11 चौक 44. चौकाला बघा प्रत्येकाचा भाग किती रक्कम मिळालेली आहे हे आपल्याला समजलेलं आहे. वेदला किती भेटलेले, 3.8 रक्कम ही वेदला भेटलेली आहे. विजयला किती भेटली आहे, 4 भेटलेली आहे. सानियाला 3.7 रक्कम भेटलेली आहे आणि वीणाला 5.4 रक्कम भेटलेली आहे. मग याच्यातील सर्वात जास्त रक्कम कोणती आहे, ती आहे बघा 5.4 रक्कम आहे. मग ही कुणाला भेटलेली आहे, ही भेटलेली आहे वीणाला, म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक 4 वीणा हे असणार आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण आपण पाहूयात. विशिष्ट रकमेच्या 7/18 रक्कम आलोकला किंवा 2/5 पट रक्कम वेदला किंवा छेद 8 पट रक्कम सानियाला किंवा 6/11 पट रक्कम वीणाला दिली असेल तर अनुक्रमे सर्वात कमी आणि सर्वात जास्त रक्कम कोणाला मिळाली असेल? 2017 सालच्या पेपर क्रमांक 1 ला आलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. याच्या अगोदर काय विचारलं होतं की सर्वात कमी रक्कम कुणाला मिळालेली असेल. त्यानंतर अशाच प्रकारचा प्रश्न आलेला आहे आणि त्या ठिकाणी विचारलेला आहे की सर्वात जास्त रक्कम कोणाला मिळालेली असेल. आणि हा तिसरा त्याच प्रकारचा प्रश्न आहे, फक्त याच्यामध्ये काय विचारलेला आहे की सर्वात कमी आणि सर्वात जास्त रक्कम कोणाला मिळालेली आहे. <clears throat> ठीक आहे, मग आता आपण ज्या प्रमाणे सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे आपण करूया. 7/18 रक्कम कोणाला भेटली? आलोकला भेटलेली आहे. मग या ठिकाणी आलोक लिहून घेऊयात. आलोक याला भेटलेले आहे 7 अंश छेद 18 रक्कम भेटलेली आहे. त्यानंतर वेद आहे, वेदला रक्कम किती भेटलेली आहे रे? ती भेटलेली आहे 2 अंश छेद 5 भेटलेली आहे. त्यानंतर सानिया आहे, सानिया हिला रक्कम किती भेटलेली आहे? तर सानियाला 3 अंश छेद 8 रक्कम भेटलेली आहे. आणि वीणा जी आहे या वीणाला किती रक्कम भेटलेली आहे मित्रांनो? 6 अंश छेद 11 रक्कम भेटलेली आहे. आता आपण ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे काय करायचं, अंशाला 1 1 0 देऊन घेऊया. ठीक आहे, आणि आता याला बघूयात. 18 1 18, 18 त्रिक 54, पुन्हा दशांश चिन्ह झालं आणि 18 8 126, त्यानंतर 5 1 5, 5 चौक 20, 8 1 8, 8 त्रिक 24, दशांश आलं 8 7 56, 11 1 11, 11 5 55 आणि 11 चौक 44. ठीक आहे, आता या ठिकाणी काय विचारलं आहे की सर्वात कमी, बघा काय विचारलेलं आहे, सर्वात कमी. मग आपण या ठिकाणी काय करूयात, सर्वात कमी रक्कम लिहून घेऊयात. ठीक आहे, बघा सर्वात कमी कुणाला भेटलेली आहे? बघा सर्वात कमी रक्कम या ठिकाणी दिसते, मग ती भेटलेली आहे सानियाला. मग सानिया सर्वात कमी रक्कम कुणाला आहे? सानियाला आहे. आणि सर्वात जास्त रक्कम जी आहे ती कुठं आहे? 3.8, 4 आणि 5.4. मग याच्यामध्ये 5.4 ही रक्कम सर्वात मोठी आहे, ती कुणाला भेटलेली आहे? ती भेटलेली आहे वीणाला. ठीक आहे, ती कुणाला भेटली? वीणाला. मग सानिया आणि वीणा हा पर्याय कुठं आहे? तर हा पर्याय बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 सानिया आणि वीणा या ठिकाणी आहे. चला याच्या पुढचा प्रश्न काय आहे तो आपण पाहूयात.
एका अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा 6 ने मोठा आहे. अंश व छेदात 4 मिळविल्यास अपूर्णांक 3 5 येतो, तर तो अपूर्णांक कोणता? 2017 सालच्या पेपर क्रमांक 2 साठी आलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. बघा, एका अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा 6 ने मोठा आहे. ठीक आहे, तर बघा आता काय करायचं, या ठिकाणी अंश आणि छेद आपल्याला माहित नाही, मग आपण काय करूयात, अंश जो आहे, समजा अंश जो आहे तो आपण x मानूया, तो x मानू. ठीक आहे, मग समजा आता काय म्हणतो की अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा 6 ने मोठा आहे, मग अंश जर त्याचा x असेल तर छेद कसा असला पाहिजे, x अधिक 6 असला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, अंश व छेदात 4 मिळवल्यास पुन्हा काय केलेलं आहे, आता अंशामध्ये 4 मिळवलेला आहे आणि छेदामध्ये 4 मिळवलेला आहे, आणि मिळवल्यानंतर काय होतं तर अपूर्णांक 3 5 येतो, म्हणजे 3 5 येतो बरोबर 3 अंश आणि खाली 5 येतो. ठीक आहे, तर तो अपूर्णांक कोणता, तर हा अपूर्णांक कोणता आहे, अशा प्रकारचं उदाहरण हे आपल्याला सोडवायचं आहे. मग या ठिकाणी बघा काय झालेलं आहे, x अधिक 4 झालेला आहे आणि या दोन्हीची जर बेरीज केली तर मित्रांनो या ठिकाणी 10 होतं बघा. मग काय करायचं, x अधिक 4 छेद x अधिक 10 केलेला आहे आणि बरोबर 3 अंश छेद 5 केलेला आहे. मग आता काय करूयात, यानं तिरकस गुणाकार होईल बघा मित्रांनो, तो कसा होणार आहे, तर या ठिकाणी x अधिक 4 याला काय करावं लागेल, या 5 न गुणावं लागेल, बरोबर x अधिक 10 याला 3 ने गुणावं लागेल. ठीक आहे, मग 5 1 5, 5x झालं आणि 5 चौक 20 अधिक 20 झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा 3x अधिक 30 झालेले आहेत. ठीक आहे, मग आता काय करायचं, x जे आहे इथं x आहे इथं x आहे, हे आपण बरोबर चिन्हाच्या एका बाजूला करून घेऊया आणि बाकीचे सगळे अंक बाकीच्या सगळ्या संख्या ह्या बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला करून घेऊया. मग बघा या ठिकाणी 5x आणि इकडलं 3x जे आहे ते इकडं आल्यानंतर वजा 3x होतं मित्रांनो, बरोबर या ठिकाणी 30 आणि इकडलं 20 आलं, इकडे झालं वजा 20. आता 5 मधून 3 गेले, खाली राहिले 2x बरोबर 30 मधून 20 गेले, खाली किती राहतील मित्रांनो, तर खाली राहतील 10 आणि x बरोबर किती होणार आहे बघा 10 छेद 2, मग बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे x बरोबर काय आलेलं आहे, ते आलेलं आहे 5 आलेलं आहे. ठीक आहे, काय आलेलं आहे, ते आलेलं आहे 5.
मग बघा आता काय सांगितलेलं आहे आपल्याला, तो अपूर्णांक कोणता म्हणते, तो अपूर्णांक कोणता. मग आपल्याला अंश जो आपण मानला होता तो काय होता, x होता, म्हणजे या ठिकाणी 5 आलेला आहे. ठीक आहे, छेद कसा आहे तर अंशापेक्षा 6ने मोठा आहे. मग 5 अधिक 6, 5 अधिक 6 बरोबर किती झाले, 11 झाले. म्हणजेच 5 अंश छेद 11 हे याचं <coughs> उत्तर येणार आहे. आणि हे उत्तर कुठं आहे रे, तर हे उत्तर पर्याय क्रमांक 2 5 अंश छेद 11 हे आहे. याच्यानंतर पुढचं उदाहरण पाहूयात. खालीलपैकी योग्य रूपांतर असणाऱ्या जोड्या कोणत्या? अ आहे 7.75. तर बघा पहिली जोडी आपण लिहून घेऊयात 7.75. मग 7.75 मध्ये काय दिलेलं आहे, 31 अंश छेद 4 दिलेला आहे. त्यानंतर बघा ब आहे ते 12.5 दिलेला आहे मित्रांनो, 12.5. ठीक आहे, 12.5. मग 12.5ला 1250 छेद 100 दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर दिलेला आहे 28.25, 28.25. मग 28.025 आणि ड काय आहे तर ड आहे 10.3 अंश छेद 5 बरोबर 103 छेद 5 आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी 7.75 हे बरोबर आहे का हे या ठिकाणी बघूयात. मग बघा 4 1 4, 4 7 28. बघा 4 7 28, उरले किती मित्रांनो, 3 उरले. मग उरल्याला जे आहे ते काय करायचं, अंश ठिकाणी लिहायचं आणि छेद जशास तसा. ठीक आहे, मग 7.3 अंश छेद 4 म्हणजे 7.75 हे कसं आहे, हे बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा काय म्हणतो 12.5. मग आपल्याला बघितलं की अशा प्रकारचे संख्या असल्यानंतर खाली किती आहे रे, खाली 100 आहे म्हणजे 2 शून्य आहे. मग काय करायचं, संख्या जशास तशी लिहून घ्यायची आणि या ठिकाणी उजवीकडून डावीकडे जायचं. खाली किती आहे 2 शून्य, मग 2 अंक बघायचे 1 2, या ठिकाणी दशांश चिन्ह दिलं म्हणजे 12.50 आलं, म्हणजे 12.5 आलं. हे सुद्धा बरोबर आहे मित्रांनो. आता बघा 28.25. आता 28.25 लिहित असताना काय करतो, आता 28.250 अशा प्रकारे किंवा 28.25 अशा प्रकारे आपण 28.25 लिहित असतो. मात्र या ठिकाणी 28.025 दिसतं म्हणजे हे चुकीचं आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर 5 आणि 10 यांचा गुणाकार केला तर तो किती झाला, 10 5 50, 50 अधिक 3 छेद 5 केलं म्हणजे या ठिकाणी 53 छेद 5 येणार आहे. मग हे सुद्धा पर्याय काय आहे, चुकीचा आहे मित्रांनो. आता आपल्याला या ठिकाणी अ आणि ब हा पर्याय कुठे दिसतोय बघा, तर या ठिकाणी बघा पर्याय जर बघितला फक्त अ आणि ब बरोबर आहे, हा पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे मित्रांनो. म्हणजे याचं उत्तर हे पर्याय क्रमांक ए हे असणार आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण पाहूया. 2/7 व 3/5 या दोन संख्याच्या दरम्यानची सर्वात मोठी संख्या पर्यायापैकी कोणती आहे. आता बघा या ठिकाणी 2/7 लिहिलं आणि 3/5 लिहिलेलं आहे. आता या दोन्हीच्या दरम्यानची काढायची म्हणल्यानंतर काय करावं लागेल मित्रांनो, तर अगोदर मधली संख्या काढून घ्यावी लागेल. मग मधली संख्या कशी काढायची, तर ती बघा 2 अधिक 3 अंशांशाची बेरीज करायची आणि छेदाछेदाची बेरीज करायची. ही किती झाली, 3 आणि 2 मिळून होतात 5 आणि 7 आणि 5 मिळून होतात 12. मग आता 5/12 याच्या जवळचे अपूर्णांक आपल्याला पाहायचे आहेत, ते कोणते आहेत बघा. याच्या जवळचे जे अपूर्णांक आहेत ते आहे 5 अंश छेद 9 आणि दुसरा येतो 4 अंश छेद 11. ठीक आहे, मग आता याच्यातील काय विचारलेला आहे, सर्वात मोठा अपूर्णांक आपल्याला विचारलेला आहे. मग सर्वात मोठा अपूर्णांक करताना बघा 11 5 55 केलेला आहे आणि 9 चौक 36 केलेला आहे. ठीक आहे, मग आता मला सांगा 55 मोठा आहे का 36 मोठा आहे मित्रांनो? साहजिकच आहे 55 मोठा आहे, म्हणजे 55 मोठा आहे म्हणजेच या ठिकाणी 55 हे उत्तर कुठं आलेलं आहे, तर 5 अंश ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे उत्तर आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी 5 अंश छेद 9 हा अपूर्णांक कसा आहे, मोठा आहे. आणि 5 अंश छेद 9 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. 11/14, 13/18, 27/31, 19/24 आणि 17/19 या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिली संख्या कोणती? बघा पहिली संख्या कोणती अशा प्रकारचा प्रश्न आहे मित्रांनो. मग आता आपल्याला दिलेल्या अपूर्णांकामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे हे काढायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि ती संख्या काय होणार आहे, ती सर्वात अगोदर येणार आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, 11/14, 13/18, 27/31, 19/24, आणि 17/19 अशा प्रकारे दिलेले अपूर्णांक लिहून घेतलेले. ठीक आहे, आता काय करायचं बघा, जे अपूर्णांक आहेत या अपूर्णांकातील अंश आणि छेद याच्यामधला आपण फरक बघूयात. आता या ठिकाणी 11 आहे, खाली आहे 14, याच्यामध्ये दोन्हीमधला जो फरक आहे तो किती आहे मित्रांनो, 3 आहे बघा. त्यानंतर 13 आणि 18 याच्यामधील फरक किती आहे, तो आहे 5. 27 आणि 31 याच्यामधील जो फरक आहे तो किती येतो, तो येतो 4 मित्रांनो. त्यानंतर 19 आणि 24 याच्यामधला जो फरक आहे तो येतो 5 आणि शेवटचा जो अपूर्णांक आहे 19 आणि 17 या दोन्हीमधला फरक जो आहे तो किती आहे, 2 आहे मित्रांनो. ठीक आहे, आता काय करायचं बघा, दिलेला जो अंश आहे त्या अंशाच्या ठिकाणी काय करायचं, एक शून्य लिहून घ्यायचं. प्रत्येक अंशाच्या ठिकाणी एक शून्य लिहून घ्या. घेतलं का, घेतलं. आता या फरकानं काय करायचं, याला भागायचं. फरकानं काय करायचं, भागायचं. मग 3 1 3, 3 त्रिक 9, खाली किती उरलेले आहेत, उरलेले आहेत 2. त्यानंतर या ठिकाणी झाले 20, मग 3 संग 18 दशांश दिलं. त्यानंतर बघा पुन्हा किती उरलेले आहेत, पुन्हा 2 उरलेले आहेत, मग पुन्हा 3 संग 18 दिलं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा 5 1 5, 5 2 10, 5 2 10 झालेला आहे, खाली उरलेले आहेत 3, झाले 30, पुन्हा 5 सक्क 30, 26 आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर या 4 सक बघा मित्रांनो, 4 1 4, 4 सक्क 24, उरले 3 झाले 30, 4 7 28, उरले 2 झाले 20 आणि दशांश 4 पंचे 20. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा 5 1 5, 5 त्रिक 15, उरले 4 झाले 40, पंचे 8 40 आणि त्यानंतर बे 1 बे, बे 8 16 आणि बे पंचे 10, म्हणजे या ठिकाणी आलं 85. ठीक आहे, 85 आलं, 38 आलं, या ठिकाणी 67.5 आलं, या ठिकाणी 26 आलं आणि या ठिकाणी येतं 36.6 आलं. मग याच्यातील सर्वात लहान जो अपूर्णांक आहे तो आपल्याला ठरवता येणार आहे. मग या ठिकाणी सर्वात लहान उत्तर कोणतं आलेलं आहे तर ते 26 हे आलेलं आहे मित्रांनो. आणि 26 याचा जो अपूर्णांक आहे तो कोणता असणार आहे तर तो 13 अंश छेद 18 असणार आहे. आणि तो कुठं आहे तर तो बघा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे, 13 अंश छेद 18 आहे. म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक 3 असणार आहे.